दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे दहावी बारावी परीक्षा दोनदा होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण राज्य शिक्षण मंडळाकडून चाचपणी सध्या त्याबाबत सुरू आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षा वर्षातून दोनदा घेण्याबाबत राज्य शिक्षण मंडळाची चाचपणी सुरू आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार दहावी आणि बारावीची परीक्षा विभागून सत्रांमध्ये घेणं राज्य मंडळाला सोयीचं ठरणार नसल्याने मंडळाने हालचाली सुरू केल्या. त्यामुळे आगामी शैक्षणिक वर्षाची दहावी आणि बारावीची परीक्षा 15 ते 20 दिवस लवकर होण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भात अधिकचा तपशील.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर दहावी आणि बारावीच्या बोर्डाची परीक्षा ही प्रत्येकाची अतिशय महत्त्वाची परीक्षा असते आणि ही परीक्षा जी आहे ती वर्षातून दोनदा घेण्याचा निर्णय कदाचित राज्य शिक्षण मंडळ घेऊ शकतं.
जी
अशा प्रकारचं धोरण जे आहे ते आखलं जाऊ शकतं. राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून अशा प्रकारची चाचपणी जी आहे ती सुरू असल्याची माहिती सध्या मिळते, परंतु याबाबतचा अंतिम निर्णय अद्याप झालेला नाहीये.
जी
परंतु अशा प्रकारची तयारी जी आहे ती शिक्षण मंडळाकडून, बोर्डाकडून जी आहे ती केली जात असल्याची माहिती सध्या मिळते. खरं तर पुरवणी परीक्षा जी आहे ती जुलै महिन्यामध्ये होत असते, त्यामुळे 2024ची आणि 2024-25ची जी पुरवणी परीक्षा आहे ती 15 ते 20 दिवस लवकर म्हणजे जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत येऊ शकते, अशा प्रकारची देखील माहिती जी आहे ती सध्या मिळते. त्यामुळे आगामी काळामध्ये या दहावीच्या आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेबाबत नेमका राज्य शिक्षण मंडळ असेल किंवा राष्ट्रीय शिक्षण धोरण असेल यांच्याकडून नेमकं काय निर्णय घेतला जातो, या बोर्डाच्या परीक्षेबाबत नेमकं धोरण काय ठरवलं जातं हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे खरंच या दहावी बारावीच्या परीक्षा वर्षातून दोनदा घेता येतील का आणि याचा विद्यार्थ्यांना कितपत फायदा होईल हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
जी जी रोहन, दहावी बारावी परीक्षा दोनदा घेतल्या जाणार असल्याचा निर्णय झालाच तर राज्य शिक्षण मंडळाला ते सोयीचं ठरणार आहे का?
प्रज्ञा, खरं तर वेगवेगळे मतांतर या सगळ्या गोष्टींमध्ये घडताना पाहायला मिळतात. अनेक पालकांशी देखील आपण याबाबत बोलण्याचा प्रयत्न केला. पालकांचा बोलताना देखील पालकांमध्ये देखील संभ्रम आहे की याचा नेमका पहिल्यांदा कुठलाही निर्णय ज्यावेळेस तो लागू केला जातो त्यामुळे त्याची किती फायदा होईल की तोटा होईल हे लगेच कळत नाही. निर्णय लागू केल्यानंतर याचा कितपत फायदा होणार आहे, कितपत तोटा होणार आहे, निर्णय लागू केल्यानंतर एक दोन परीक्षा झाल्यानंतर ते हळूहळू समजतं. त्यामुळे अद्याप यावरती काही पालकांकडून देखील प्रतिक्रिया थेटपणे येत नाहीये, थेट रोष व्यक्त होत नाहीये किंवा थेट स्वागतही होत नाहीये. तशीच भूमिका जी आहे ती राज्य शिक्षण मंडळाची देखील पाहायला मिळते की फायदा कितपत होईल त्यांना, सोयीचं कितपत ठरेल, अवघड कितपत ठरेल, हे सगळं जे आहे ते प्रयत्नानंतर किंवा पहिल्यांदा फर्स्ट आयटम झाल्यानंतर समजेल.
जी
त्यामुळे त्याबाबत देखील आपण प्रयत्न करूयात शिक्षण मंडळाच्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा आणि त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊन या नेमकं काय या परीक्षांमध्ये होणार आहे, काय कशा रीतीने या परीक्षा होतील याबाबतची माहिती आपण प्रेक्षकांना देऊयात.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आता.